नमस्कार. बांगलादेशमधील हिंदूंचे अत्याचार, म्हणजे हिंदूंवरील अत्याचार कमी होण्याचं काही नाव घेत नाहीये. आपण हिंदुत्ववादी राष्ट्र आणि हिंदुत्ववादी सरकार आलंय म्हणून आनंदात जरी असलो तरी बांगलादेशमधल्या हिंदूंचं काय? आंतरराष्ट्रीय स्तरावर हा प्रश्न ट्रम्प सारख्या नेत्यांनी सुद्धा चव्हाट्यावर आणला. इंग्लंडच्या संसदेत यावर चर्चा झाली. आपल्याकडेही अर्थात आपल्या संसदेत चर्चा होतीये. गेले काही दोन दिवसांमध्ये काँग्रेसने हा विषय आश्चर्यकारकरित्या लावून धरण्याचा प्रयत्न सुरू केलाय. पण तो हिंदूंबद्दलची खरोखर आत्मीयता आहे की राजकारणाचा एक भाग आहे, हा पूर्णपणे वेगळा विषय. पण तरी पण बांगलादेशच्या एक ज्या घटना घडतायत, तिकडे हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्याचे भारतावर होणारे परिणाम आणि भारताने काय करायला हवं यावर आपण बोलणार आहोत. आणि आज आपल्यासोबत त्यासाठी असणार आहेत brigade brigadier Hemant Mahajan. Mahajan sir, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
हा विषय थोडा गंभीर जरी असला, हा विषय जरा गंभीर आहेच, पण तरी पण याची सोल्युशन्स, यावरच्या उपाययोजना काय, एक तर सैन्य दलाच्या भूमिकेतून आणि दुसरं म्हणजे प्रशासन, राज्य चालवणारे जे शासन करते आहेत त्यांच्या भूमिकेतून या प्रश्नांकडे कसं पाहिलं जातंय आणि ते कसं पाहिलं जायला हवं याबाबत तुमचं मार्गदर्शन आम्हाला हवं होतं सर.
ओके, आपण सुरुवात करूया थोडंसं इतिहासापासून. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत आणि पाकिस्तान दोन वेगळे देश झाले आणि ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान हे दोन भाग होते. आणि केवळ बांगलादेशच्या दृष्टीने त्यावेळच्या ईस्ट पाकिस्तानमध्ये एकोणीसशे पन्नास साली ज्या वेळेला पहिल्या वेळा लोकसंख्या मोजणी झाली तर त्यावेळेला पंचवीस ते सव्वीस टक्के तिथे हिंदू हे शिल्लक होते. कारण काही हिंदू भारतात आले, परंतु एकोणीसशे पन्नास नंतर काही हालचाल फारशी नव्हती, तर त्यावेळेला पंचवीस ते सव्वीस टक्के हिंदू तिथे राहिले. आणि आज आपण जर बघितलं दोन हजार चोवीस मध्ये तर असं मानलं जातं की तिथे असलेल्या हिंदूंची संख्या आता ही पंचवीस किंवा सव्वीस टक्क्यावरनं आठ टक्क्यावरती आलेली आहे, म्हणजे सोळा टक्के कमी झालेली आहे. ही कमी कशी झाली तर एक पन्नास साठ लाख हिंदू हे एकोणीसशे एकाहत्तर साली जे पाकिस्तानच्या सैन्यांनी अत्याचार केले त्यावेळेला मारले गेले. अनेक वेळा मोठ्या दंगली झाल्या बांगलादेशमध्ये, त्यावेळेला मारले गेले. एक वीस पंचवीस लाख हे भारतात पळून आले आणि बाकी लोकांनी आपलं तिथे धर्म परिवर्तन केलं. आता हे जे झालं ते काही आपण इतिहास मागे त्याला करू शकत नाही, क्लॉक आपण टर्न करू शकत नाही. परंतु आता जे आठ टक्के तिथे राहिलेले आहे, ज्यांची संख्या एक दीड ते पावणे दोन कोटीच्या मध्ये आहे, त्यांची सुरक्षा काय कशी करायची हा एक मोठा प्रश्न आहे. आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जेव्हापासून हसीनाला बाहेर काढलं, त्या भारतात आल्या, अत्याचार जे सुरू झालेले आहे ते काय थांबायचं लक्षण दिसत नाही. पहिले दाखवण्यात आलं की स्टुडंट प्रोटेस्ट होतं, हसीनाच्या विरुद्ध होतं, परंतु आता हे सगळं थांबलेलं आहे आणि हे केवळ हिंदू विरोधामध्ये सुरू झालेलं एक असं मोठं हिंसाचाराचं प्रकरण सुरू झालेलं आहे.
बरोबर
आणि अनेक देशांनी म्हणून सुद्धा, डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हणून सुद्धा त्या अत्याचारामध्ये काही कमी होत नाहीये. मला दोन मुद्दे दोन तीन मुद्दे मांडायचे आहेत. एक तर तिथे
सर, मला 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 तुम्हाला फक्त एक प्रश्न आधी इतिहासाकडून वर्तमानाकडे येताना मध्ये काही प्रश्न मला एक दोन प्रश्न तुम्हाला विचारावेसे वाटत आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे आता तुम्ही हसीनाचं उदाहरण दिलं, खलिदा झालं, सगळं झालं, पण आत्ताचे जे आहेत युनुस, ते एकेकाळचे आपले शरद पवारांचे मित्र आहेत, त्यांना आपण पुरस्कार दिलेला आहे आपल्याकडच्या सकाळ समूहाने, तर तो पुरस्कार परत घ्यावा वगैरे अशा पण मागण्या होत आहेत. पण मला एक सांगा सर, की जेव्हा बांगलादेश मित्र राष्ट्र म्हणून आपण त्याच्याबरोबर व्यवहार करतो, आज बांगलादेश आपला मित्र राष्ट्र राहिला आहे का?
उत्तर सरळ आणि साफ आहे, भारताचा मित्रराष्ट्र बांगलादेश राहिलेला नाही, कारण त्यांच्या ज्या कारवाया आहेत या पूर्णपणे भारताच्या विरोधात आहेत. म्हणजे एका वेळेला ते म्हणतात की आम्ही हिंदूंचं रक्षण करू, हे करू, ते करू, परंतु ज्याप्रमाणे हिंदूंच्या संन्यासांना म्हणजे मॉन्क्सना अरेस्ट केले जाते, देवळावरती हल्ले केले जात आहेत, अत्याचार होत आहेत. आणि इथे दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत की म्हणजे जे हिंदू तिथे शिल्लक आहेत त्यांच्याकडे जमिनी आहेत, म्हणजे ते शेतकरी आहेत किंवा लँडलॉर्ड्स आहेत वगैरे, तर त्यांच्या जमिनी बळकावल्या जात आहेत. जे हिंदू सरकारी नोकऱ्यांमध्ये आहेत त्यांना सांगितलं जातं की तुम्ही तुमच्या नोकऱ्यातनं रिझाईन करा. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, त्यांच्या नोकऱ्या हिसकावल्या जात आहेत, त्यांच्यावरती अत्याचार केले जात आहेत आणि थांबायचं काही लक्षण नाही. आणि आताच कालच म्हणजे सोळा तारखेला विजय दिवस, म्हणजे आपण जो बांगलादेशमध्ये जो मोठा विजय मिळवला होता भारतीय सैन्यानी, तो दिवस साजरा झाला. आणि त्याकरता बांगलादेशच्या सैन्याचे सैन्याधिकारी हे हे कलकत्त्याला येऊन पोहोचले होते तो विजय दिवस साजरा करण्याकरता. तर ती चांगली बाब होती की म्हणजे त्यांना आठवतंय की आपण त्यांना मदत केली होती वगैरे. परंतु त्याच वेळेला युनुस सरकारने सांगितलं की म्हणजे हा विजय केवळ आम्हीच मिळवला मिळवला तुम्हीच मिळवला असं नाही, याच्यामध्ये आमचं योगदान होतं. म्हणजे ते भारताला बांगलादेशला स्वतंत्र केल्याबद्दलचं कुठलंही क्रेडिट द्यायला तयार नव्हते. सोळा डिसेंबरच्या विषयी ते ज्या दिवशी बांगलादेशचा जन्म झाला त्या विषयावरती बोलायला तयार नव्हते आणि बाकी सगळं उलट सुलट हे चाललेलं होतं. तर त्याच्यामुळे आपण इतकं बोलतो आहे, आपले पंतप्रधान त्याविषयी बोलले, त्यानंतर आपले जे जे परराष्ट्र मंत्री चार पाच वेळा त्याविषयी बोललेले आहेत, परंतु हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत त्याच्यावरती काही कमी होताना दिसत नाही. आणि यामुळे येणाऱ्या काळामध्ये अनेक हिंदू हे भारतामध्ये घुस भारतामध्ये येऊ शकतात आश्रय घेण्याकरता. तर हा एक मुद्दा महत्वाचा आहे. स्वप्नील,
सर, अशा वेळी अशा वेळी भारत सरकारची भूमिका काय असली पाहिजे?
असं आहे की भारतामध्ये पहिलेच पाच ते सहा कोटी हे अवैध बांगलादेशी घुसलेले आहेत, जे नव्वद पंच्याण्णव टक्के हे मुस्लिम आहेत. परंतु भारताची भूमिका सध्या अशी आहे, जे जे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स ज्या बॉर्डरला गार्ड करतं, जवळजवळ साडेचार हजार किलोमीटर ही भारत आणि बांगलादेशमध्ये असलेली बॉर्डर आहे, तिथे भारतीय सैन्य नाही. तिथे जे सी ए पी एफ जे सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस आहेत ते आहे B S F border security force, गेल्या जे गेल्या पन्नास वर्षापासून तेच तिथे रक्षण करतायत, परंतु त्यांना त्यांचं काम नीट जमलेलं नाहीये, म्हणून इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये घुसखोरी झालेली आहे. तुमचा प्रश्न होता की आपली पॉलिसी काय, तर बी एस एफनी मोठ्या प्राऊडली सांगितलं की आम्ही जे हिंदू आत यायचा प्रयत्न करतील वगैरे त्यांना आम्ही आत येऊ देणार नाही. माझं स्वतःच अगदी ठाम मत आहे, हे अतिशय चुकीचं आहे. इफाटिकमध्ये बातमी आली पण होती की दोन म्हाताऱ्या बायका, हिंदू बायका, हिंदू बांगलादेशी बायका त्यांनी क्रॉस करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी त्यांना म्हणजे मानवाधिकाराच्या आदेशावरती त्यांना आत येऊ देण्यात आलं. आपण लक्षात असावं की काही वर्षापूर्वी आपण एक सी ए ए नावाचा एक कायदा तयार केला होता, सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट. याचा उद्देश काय होता? याचा उद्देश सरळ आणि साफ होता की हा कायदा आता पास झालेला आहे, म्हणजे कायदेशीररित्या हा कायदा आता देशामध्ये अप्लिकेबल आहे. याचा उद्देश होता की बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये हिंदू, शीख, जैन, बुद्ध, ख्रिश्चन या जर त्यांच्यावरती अत्याचार होत असतील तर त्यांना ह्युमॅनिटेरियन ग्राउंडच्या वरती आपण भारताचं नागरिकत्व देऊ शकतो. तर हे आपण आपण ठरवलं, म्हणजे आपला हा कायदा आपण पास केलेला आहे. तर म्हणून ज्या हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, ज्यांना तिथे त्रास दिला जातो आहे, त्यांना भारतात येऊ द्यायला पाहिजे, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. दुर्दैवाने होतं काय, आपल्याकडे काही लोक असे आहेत की ते त्यांना हिंदू समजायचे, जे जे लोक आता येतील समजा त्यांना हिंदू समजायचे, म्हणजे त्यांना ते बांगलादेशी घुसखोर समजतात. ज्यावेळेला पाच सहा कोटी आत आले त्या त्यावेळेला बहुतेक राजकीय पक्षांना त्यांच्याशी काही देणं घेणं नव्हतं, त्याच्याशी ते कोणी बोलायला पण तयार नाही. कुठल्याही राजकीय पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये किंवा त्यांच्या प्रोग्राममध्ये असं म्हटलेलं नाहीये की आम्ही बांगलादेशी घुसखोर कसे पकडू वगैरे. परंतु आता ज्या वेळेला हिंदूंची यायची पाळी येते त्यावेळेला ते म्हणतात की अरे नाही, पहिलेच लोक आधी आलेले आहेत, मी जास्त लोकांना कसं आत येऊ देणार. परंतु कायदा म्हणून, देश म्हणून आपण त्यांना आत येऊ द्यायला पाहिजे. आणि हिंदूंचं रक्षण जर आपण केलं नाही तर कुठला देश करेल? आज मुस्लिम राष्ट्र ज्यावेळेला कुठेही मुसलमानांवरती अन्याय होतात ते एकदम एकीने उठतात.
नाही, मला मला तुम्हाला इकडे इकडे एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही म्हणता अगदी बरोबर की सीएच्या नुसार हिंदूंना तिकडच्या अल्पसंख्या ज्या आहेत त्यांना आपल्याकडे यायला द्यायलाच हवं, म्हणून हेच त्याकरताच तर आपली भूमिका असणं महत्वाचं आहे. पण सर, या हिंदूंबरोबर इतर पुन्हा घुसखोर, जे आजपर्यंत ज्या पद्धतीने घुसखोरी बांगलादेशातून आपल्याकडे झाली आहे तसेच घुसखोर आले किंवा बाकीचे जे बांगलादेशी त्यातून आपल्याकडे पुन्हा येऊ शकतात, यांना ओळखायचं कसं?
तुमचा प्रश्न आहे की जे खरोखर ज्यांच्यावरती अन्याय होणारे हिंदू येत असतील तर आणि त्यांच्याबरोबर जर इतर बांगलादेशी घुसखोर आले तर त्यांना ओळखायचं कसं? हे खरं एवढं कठीण नाही आहे. आपल्याकडे एवढं इंटेलिजन्स आहे की तिथे हिंदू कोण आहेत, त्यांचं माहिती काय आहे. आणि आपल्याकडे पहिले आलेले अनेक हिंदू आहेत. आज जवळजवळ पंधरा वीस पंचवीस एक पंधरा एक दहा पंधरा लाखाच्या आसपास पहिले हिंदूच असावेत. तर त्याप्रमाणे आपल्याला हे माहिती आहे की हे कोण कुठे येते, कुठे हिंदू आहेत, कुठे अत्याचार होत आहेत. तर ही म्हणजे आता त्याला इन्व्हेस्टिगेशन करून हे ठरवावं लागेल की जे आत येत आहेत ते अत्याचार झालेले हिंदू आहेत की हे नॉर्मल बांगलादेशी घुसखोर आहेत. हे थोडंसं चॅलेंजिंग आहे, परंतु ओळखणं काही इतकं कठीण नाहीये. त्याकरता अनेक गोष्टी आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन असतं, त्यांचे डॉक्युमेंटेशन असतात, याच्याशिवाय माहिती असते की हा मुजुमदार जो आहे तो म्हणजे त्याचे नातेवाईक इकडे राहतात, तो इकडे राहतो, त्याची प्रॉपर्टी इकडे आहे, तो या प्रकारचं म्हणजे प्रत्येक जसं आपल्याकडे आधार कार्ड आहे, जसं आपल्याकडे आयडेंटिटी आहे, तशीच काही प्रमाणात आयडेंटिटी तिथल्या नागरिकांकडे पण आहे. त्यांच्याकडे आधार कार्ड नाही आहे, त्यांच्याकडे जसं आपल्याकडे राशन कार्ड असतं, आपल्याकडे मग काय वेगवेगळी सात आठ वेगवेगळी पासपोर्ट असतो, हे असतो, तसं सगळी कार्ड नाही आहेत, पण त्याच्याकडे सुद्धा काही प्रकारची आयडेंटिटी नक्कीच आहे की जी चेक केली जाऊ शकते. म्हणजे इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीज आणि सुरक्षा दलं हे नक्कीच ओळखू शकतात की कोण काय म्हणजे कोण खरोखरच अन्याय झालेला हिंदू आहे आणि कोण हा बांगलादेशी घुसखोर येणाऱ्या परिस्थितीचा फायदा उठवून आत येतोय. तर ते करणं शक्य आहे, तर ते एवढं अशक्य नाही आहे जेवढं दाखवलं जातं. स्वप्नील,
बरं, दुसरा एक याला जोडून एक प्रश्न असा आहे सर की हिंदूंना सर तिकडून आता काय दोन तीन टक्के उरले असतील जे काही त्यांचे थोडेफार हिंदू, त्या सगळ्यांना जर आपण इकडे घेतलं तर तिकडून हिंदू नामशेष होतील. त्या त्या हिंदूंना तिकडेच राहण्याकरता बळ देणं हा नाही का एक उपाय होऊ शकत?
सध्या जे हिंदू तिथे शिल्लक आहेत ते सात ते आठ टक्के आहेत, म्हणजे जो सध्याचा अंदाज आहे. एक्झॅक्ट आकडेवारी आता आपल्याला कळेल पुढच्या वर्षी ज्यावेळेला होईल पुन्हा एकदा पॉप्युलेशन सेन्सस त्यावेळेला. तर म्हणजे तुमचा मुद्दा असा आहे की त्यांना आपण तिथेच का राहू देत नाही? शेवटी आज जवळजवळ तीन कोटी भारतीय अमेरिकेत आहेत, कॅनडामध्ये आहेत, तिकडे आहेत, तिकडे आहेत, तर तसेच त्यांना पण तिथे राहण्याचा अधिकार आहे, तर तो आपण नक्कीच वापरला पाहिजे.
अगदी.
आपण फक्त कोणाविषयी बोलतो आहे, ज्यांच्यावरती अत्याचार झाले, ज्यांच्या जमिनी हिरकावून घेतल्या, ज्यांच्या नोकऱ्या काढलेल्या आहेत, आपण अत्याचार झालेल्या हिंदूंविषयी बोलतोय. जे जे तिथे राहू शकतात त्यांनी तिथे राहायलाच पाहिजे आणि त्यांनी तिथे आपले असलेले हक्क हे मागायलाच पाहिजे. नेमकं हेच करण्याची गरज आज आहे आणि त्याकरता आपण सरकार म्हणून बांगलादेशवरती दबाव हा टाकायलाच पाहिजे की तिथे असलेल्या तुम्ही हिंदूंचं रक्षण करा. आता मी ते पटकन सांगा सांगायचा प्रयत्न करतो, दबाव टाकायचा म्हणजे काय? बांगलादेशला नुसती सभ्य भाषा कळत नाही, डिप्लोमसीची भाषा कळत नाही.
हम्म.
मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की डिप्लोमसी ही ना बांगलादेशला कळते, ना पाकिस्तानला कळते, ना चीनला कळते. त्यांना जशाच तसे हीच भाषा कळते. डिप्लोमसी इतरांकरता ठीक आहे, परंतु मुत्सद्देगिरीचा इकडे काही फायदा नाही. तर त्यांचं नाक कसं दाबायचं हा प्रश्न आहे. तर त्यांना दाबण्याकरता आपल्याकडे अनेक उपाययोजना आहेत. उदाहरणार्थ त्यांना जाणारी वीज ही भारतातनं जाते, ती आपण वीज थांबवू शकतो, ज्याला आपण इकॉनॉमिक ब्लॉकेड म्हणायचा. दुसरं, त्यांना म्हणजे जो बांगलादेशचा जो व्यापार आहे, खास तर अन्नधान्य, मांस हे वगैरे हे सगळं भारतातून जातं. म्हणजे बांगलादेश हा भारत भारत हा बांगलादेश बरोबर असलेला सर्वात मोठा पार्टनर आहे, ट्रेडिंग पार्टनर. आणि ज्या इसेन्शियल गोष्टी आहेत त्या सगळ्या भारतातनं जातात. म्हणजे गहू आहे, तांदूळ आहे, अन्नधान्य, पालेभाजी हे वगैरे, मांस आहे, हे सगळं भारतातनं जातं. तर त्याच्यावरती आपण तिथे प्रेशर टाकू शकतो. तिसरी गोष्ट अशी की आज आंतरराष्ट्रीय स्तरावरती United Nations Human Rights Commission आहे, अमेरिका आहे, या सगळ्यांचा दबाव टाकून, खास तर अमेरिकेचा दबाव तर टाकायला पाहिजे, वेस्टर्न कंट्रीजचा दबाव टाकायला पाहिजे. आज डोनाल्ड ट्रम्प म्हणता आहेत की म्हणजे ते जे अवैध लोक येतात त्यांना थांबवणार आहेत, त्याच्याविषयी मोठे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. युरोप सुद्धा अवैध लोकांना आत येऊ देणार नाहीये. या लोकांना सगळे कायदे आणि कानून ते पाळायला, इतरांना पाळायला लावतात. तर त्यांनी भारताला सुद्धा मदत करण्याची गरज आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं होतं की हिंदूंची परिस्थिती तिथे बिकट आहे, तर त्याचा वापर करून, या सगळ्या वेस्टर्न कंट्रीजचा वापर करून, युनायटेड नेशन्सचा वापर करून, युनायटेड नेशन्सच्या सिक्युरिटी काउन्सिलचा वापर करून, इतर संस्थांचा वापर करून आपण बांगलादेशवरती सतत दबाव हा टाकत राहायला पाहिजे. होतं काय दुर्दैवाने की जे आपण त्याला टफ मेजर्स म्हणतो ते आपण कमी घेतो, उलट बांगलादेश काही किंवा दादागिरी करायला सुरुवात करतो. मी आपल्याला एक उदाहरण देतो. एक मागच्या तीन चार दिवसापूर्वी एक बातमी आली होती की भारताचे जे ईशान्य भारतातले जे राज्य आहेत, सेवन सिस्टर ज्याला आपण म्हणतो, नागालँड, मणिपूर, मिझोराम, आसाम वगैरे, तर त्यांना जी इंटरनेट केबल आपली जी जाते ती बांगलादेशमध्ये जाते. कारण आपण जो भूगोल बघितला तर भारत आणि म्हणजे ईशान्य भारत हा केवळ सिलिगुडी कॉरिडॉर मधून जोडला जातो. तर जर आपण जर म्हणजे आणि बांगलादेशामध्ये मध्ये येतो, तर तुम्हाला मिझोरामला जर केबल घेऊन जायची असेल तर तुम्ही व्हाया सिलिगुडी कॉरिडॉर घेतला गेला तर तुमची लांबी सात पट वाढते. जर तुम्ही ती केबल बांगलादेशामधून घेऊन गेला तर मग ते मिझोराम असो की मणिपूर असो की मेघालय असो, म्हणजे त्यांचा खर्च हा प्रचंड कमी होऊन जातो. प्रचंड म्हणजे प्रचंड, ठीक आहे ना, कारण जॉग्रफी तशी आहे म्हणून ती. तर बांगलादेशने आपल्या तर इंटरनेटची केबल थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांची हे सगळं असं करायची हिंमत कशी होते, तर आपण त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात दबाव टाकू शकतो. आणि दुसरं, आज खरं म्हटलं तर बांगलादेशची जी सत्ता आहे ही तिथल्या सैन्याकडे आहे आणि दुसरे तिथे मेजर ऍक्टर्स आहेत जमाते इस्लामी वगैरे, आणि मग युनुस तर हे त्याला मोर ऑफ अ पपेट असं म्हटलं जातं. तर बांगलादेशच्या सैन्याशी आपला बऱ्यापैकी संबंध आहे भारताचा, तर त्यांच्यावरती दबाव टाकायला पाहिजे. बघा तुम्ही हे जे करताय ते चुकीचं आहे, यामुळे तुमची आंतरराष्ट्रीय प्रतिमा खराब होते आहे. शॉर्ट टर्मला ठीक आहे की तुम्ही म्हणजे काहीतरी करायचा प्रयत्न करतात, पण लॉंग टर्मला तुम्ही जे करतात ते बरोबर नाहीये. म्हणजे भारताची मैत्री असणं हे किती महत्वाचं आहे हे त्यांना सांगून त्यांच्यावरती दबाव टाकून आपण हिंदूंचे जे तिथे होणारे जे हाल आहेत ते थांबवलेच पाहिजे. याकरता कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी गरजेची आहे. ती केली तरच बांगलादेशला हे संपेल. आणि जर एक उपाययोजना करून जर त्याला समजलं नाही तर अजून जास्त कठीण उपाययोजना करायला पाहिजेत, इन्क्लुडिंग मी असं म्हणू शकतो की शो ऑफ फोर्स. स्वप्नील,
आतापर्यंत आतापर्यंत तुम्ही ज्या उपाय जे उपाय सुचवले त्यातले किती उपाय किंवा भारत सरकारने त्या दृष्टीने पावलं तरी टाकली आहेत का?
भारत सरकारने मुत्सद्देगिरी पावलं टाकलेली आहेत. म्हणजे म्हणायचा अर्थ की आपले फॉरेन मिनिस्टर आहेत याविषयी वेगवेगळ्या फोरममध्ये बोललेले आहेत, पंतप्रधान बोललेले आहेत, लोकसभेमध्ये याच्याविषयी बोलणं झालेलं आहे. याच्याशिवाय आपले आता म्हणजे एक समजा एक मला वाटतं एका आठवड्यापूर्वी भारताचे जे फॉरेन सेक्रेटरी होते ते बांगलादेशमध्ये गेलेले होते, परंतु त्या गेल्या आल्यानंतर स्टेटमेंट काही फारसं हे करण्यात आलं नाही, कारण जर काही उपलब्धी असेल तर सांगितलं जातं ना. म्हणजे असं म्हणायचा अर्थ की ते गेले, त्यांनी आपलं काय सांगायचं सांगितलं, आपण आपली बाजू पूर्णपणे मांडली, परंतु त्याचा जो इफेक्ट व्हायला पाहिजे तो पुरेसा झाला आहे असं मला तरी काही वाटत नाही. म्हणजे प्युअरली गोईंग बाय जे रिपोर्ट मीडियामध्ये येत आहेत, जे हाल होतात त्याच्याप्रमाणे. तर म्हणजे फॉरेन सेक्रेटरीची व्हिजिट तर झालेली आहे आत्ताच सात दिवसापूर्वी. याच्याशिवाय आता त्यांचं सैनिकी म्हणजे हे आलं होतं, पण त्यांना पण आपण सांगितलं, पण त्याचाही काही फरक पडला दिसत नाहीये. तर म्हणजे हा जो दबाव आहे हा अजून वाढवायला पाहिजे. आणि फिजिकल मेजर्स, इलेक्ट्रिसिटी थांबवणं, पाणी थांबवणं, म्हणजे अन्नधान्य थांबवणं, ज्याला आपण म्हणजे एक शब्द वापरायचा इकॉनॉमिक ब्लॉकेड, ठीक आहे ना, इकॉनॉमिक ब्लॉकेड आपण हा अगदी चांगला करू शकतो.
अगदी. हो,
म्हणजे युद्धात करायला पाहिजे असं नाही, इकॉनॉमिक ब्लॉकेड करण्याची आपली ताकद भरपूर आहे, तर तिचा आपण पुरेपूर वापर करत नाही. कारण जर आपण जर ब्लॉकेड केला, आपण अन्नधान्य थांबवलं, तर बांगलादेशला कोण देणार? चीन देणार? अरे चीन त्यांच्यापासून तीन हजार किलोमीटर लांब आहे, साऊथ ईस्ट एशियाचे देश त्यांच्यापासून खूप दूर आहे. म्हणजे जॉग्राफिकली ज्या गोष्टी भारत स्वस्तामध्ये बांगलादेशला देऊ शकतो त्या इतर कोणी देऊ शकत नाही. एकदा त्यांनी मध्ये प्रयत्न केला की एक पाकिस्तानचं जहाज हे येऊन पोचलं होतं बांगलादेशमध्ये. अरे पाकिस्तान बांगलादेशमध्ये तीन चार हजार किलोमीटरचा अंतर आहे, तर पाकिस्तान पहिले स्वतःच एक भूता आणि कंगालाचा देश आहे आणि पाकिस्तानकडे बांगलादेशला मदत करण्याची जी क्षमता आहे ही अत्यंत कमी आहे. ही क्षमता केवळ भारताकडे आहे. तर आपण अन्नधान्य थांबवणं, पाणी थांबवणं, बिजली थांबवणं, म्हणजे ज्याला इकॉनॉमिक बॉयकॉट म्हणायचा, हे करायलाच पाहिजे, ज्यामुळे बांगलादेशला हे कळेल की भारताशी अशा प्रकारे वागून हे चालणार नाही.
अगदी अगदी सर तुमचा हो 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 सर, तुम्ही सर तुम्ही बांगलादेशी घुसखोरीवर एक प्रचंड दांडगा तुमचा अभ्यास आहे, तुम्ही यावर पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकातून तुम्ही सरकारला अनेक सूचनाही केलेल्या आहेत. अर्थात त्यातल्या काही सूचनांची अंमलबजावणी होते आहे, काहींची होईल अशी अपेक्षाही आम्हाला आहे. पण तुम्ही आता आज जे सुचवलेले उपाय आहेत त्या दृष्टीने भारत सरकारने पावलं तात्काळ जर उचलली नाहीत तर बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत ते कमी होण्याचं काही नाव घेत नाहीये. तुमचे उपाय सरकारपर्यंत जाऊन सरकार यावर अंमलबजावणी करो आणि तिथल्या हिंदूंच्या बाबतीत न्याय, त्या हिंदूंना न्याय मिळो हीच आमची अपेक्षा आहे. आज आपण इकडेच थांबतोय, पण तुमच्याशी आम्ही बांगलादेशच्या घुसखोरी संदर्भात आणि ते घुसखोर परत पाठवायचा जो काही तुमचा फॉर्म्युला आहे त्याबाबत आम्ही चर्चा करू, पुढच्या कुठल्या तरी भागात नक्की करू आणि लोकांना ते तुमचे फॉर्म्युलेस पण सांगू की काय तुम्ही लोक सरकारला सुचवलेलं आहे. पण आज आपण इथेच थांबतोय आणि सरांनी सुचवलेल्या फॉर्म्युलाचा जर वापर केला तर भारत सरकारला बांगलादेशवर नुसताच दबाव नाही निर्माण करता येणार, तर बांगलादेशला त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आता आलेली आहे लक्षात घेऊन, जर आता नाही, आज नाही, आज नाही तो कभी नाही असं जे म्हणतात त्यानुसार आता ही वेळ आहे की बांगलादेशला त्याची खरी लायकी दाखवून देण्याची गरज निर्माण झाली आहे. आज इथेच थांबूयात. खूप खूप धन्यवाद. शो कसा वाटला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स आवर्जून करा. खूप खूप धन्यवाद.